बिंजोरच्या गुलालाचा मानकरी आप्पा गायकवाड कोशिवळी.
हा लक्ष्मण गडगे यांच्याकडून कॉमेंट्रीवाल्यासाठी 200 रुपयाचा बक्षीस आले. श्रवण अंकुश गडगे मानकिवली यांचा शंकर बिंजोरच्या गोळाचा मानकरी आणि प्रवीण किसन कर्णूक यांच्याकडून देखील 100चा बक्षीस.
मालवणी.
गाडी आली बघा पायथ्यावर, पुण्याची गाडी अतिशय सुंदर. आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड. धन्यवाद.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड गुलाल पंच उजव्या साईडला गुलाल द्या.
श्री स्वामी समर्थ प्रसन्न डाबा प्रसन्न पार्थ नितीन शेठ धुळे चोरावले यांचा पुणे आणि गुरु बिंजोरच्या गोळाचा मानकरी.